पण एक लोकांची मागणी होती की आम्हाला कोल्हापूर मुंबई पाहिजे, कोल्हापूर वंदे भारत हे आम्हाला ट्रेन पाहिजे. मंत्री महोदयाशी आम्ही बोललो, त्यांनी त्याचा सर्वे केला. सर्वे केल्यानंतर पुण्यापर्यंत ही गाडी जाते, पण लोणावळ्यामध्ये काहीतरी अडचण आहे, कामाची अडचण आहे, त्यामुळं आपण नंतर चालू करूया असं मंत्री महोदय मला म्हणाले. त्यामुळे आमचा पाठपुरावा आहे की कोल्हापूर मुंबई ही चालू व्हावी. मिरज जंक्शनमध्ये काही सुविधा आहेत, पण काही त्रुटी पण आहेत इथं. मी मगाशी मध्यंतरी आपल्या मिरज जंक्शनच्या इन्चार्जला बोललो होतो, तुमच्या त्रुटी असतील त्या पेपरवर आम्हाला द्या. त्या पेपर दिल्यानंतर निश्चित आम्ही त्याचा पाठपुरावा करू की जेणेकरून जंक्शन हे फुलफिल झालं पाहिजे.